नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा लर्निंगच्या एका धमाकेदार व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा जबरदस्त नॉलेजेबल होणार आहे, कारण याच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही सिक्रेट ट्रिक्स माझ्या शेअर करणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन असाल तर तुम्हाला माझे जे स्क्रीनचे ट्रेडचे जे स्क्रीनशॉट असतात प्रॉफिटच्या, तर ते स्क्रीनशॉट बघितल्यानंतर नक्कीच कळत असेल की अशा प्रकारचे जबरदस्त जे ट्रेड आहेत ते कुठल्या ॲनालिसिसवर मी घेत असतो किंवा कुठल्या ट्रिक्स अशा आहेत की त्या ट्रिक्स वापरून वापरून आपण हे ट्रेड घेत असतो. आता हे जे काही नॉलेज असतं ते मी नॉलेज तुमच्यासोबत सु-, सुद्धा शेअर केलेलं आहे. जे आपल्या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत लॉजिक शेअर करतो ते नॉ लॉजिक मी तुमच्यासोबत पण शेअर केलेलं आहे. मग जर मी हे ट्रेड घेऊ शकतो तर मग तुम्ही ट्रेड का घेऊ शकत नाही? मित्रांनो, यामागं आहे एक सिक्रेट. हे सिक्रेट जे मी आपल्या स्टुडंटबरोबर शेअर केलेलं आहे आणि आज हे सिक्रेट मित्रांनो मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, हे सिक्रेट काय आहे आणि कशा प्रकारे हे सिक्रेट ट्रिक्स वापरून आपण ट्रेड घेत असतो. मित्रांनो, हे सिक्रेट म्हणजे दुसरं तिसरं काही नसून फिबोनाचीची झिरो पॉईंट सेवन एट सिक्सची लिक्विडिटी होय होय झिरो पॉईंट सेवन एट सिक्सची लिक्विडिटी यूज करून, त्या लिक्विडिटीचा यूज करून मी कशा प्रकारे ट्रेड घेत असतो प्रत्यक्ष मी तुम्हाला आज स्क्रीनवर दाखवणार आहे. आणि आजचा जो सेल साईडचा जर जो मी ट्रेड पकडलेला आहे, टेलिग्रामवर तुम्ही जर जॉईन असाल तर तुम्हाला माहीतच असेल की आजचे जे स्क्रीनशॉट आहेत ते जबरदस्त मोठे, जवळजवळ वन सिक्स्टी पिपच्या वर जबरदस्त मोठं टार्गेट आपण कॅच केलेलं आहे, ते फक्त ह्या झिरो पॉईंट सेवन एट सिक्सच्या लिक्विडिटीच्या जोरावर. मित्रांनो, जाऊया आपण स्क्रीनवर आणि बघूया की हे सिक्रेट वापरून आपण कशा प्रकारे ट्रेड घेऊ शकतो किंवा मी कशा प्रकारे या लिक्विडिटीचा यूज करून ट्रेड एक्झिक्यूट करत असतो आणि विनिंग ट्रेड पकडत असतो. त्यामुळं हे जे नॉलेज आहे ते एकदम इम्पॉर्टंट आहे. तुम्ही हे नॉलेज, ह्या सिक्रेट शिकून घ्या आणि ह्याच्या पुढे चार्टवर फक्त प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केलीत किंवा बॅक टेस्ट केलीत की तुम्हाला कळेल की अशा प्रकारची लिक्विडिटी आपण कशी प्ले करू शकतो. जाऊया आपण स्क्रीनवर मित्रांनो, पण तत्पूर्वी जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करायचं आहे, कारण तिथे काही सिक्रेट गोष्टी शॉर्ट व्हिडिओमध्ये मी शेअर करत असतो. त्यामुळे सगळे प्लॅटफॉर्म आपल्याला फॉरेक्स मार्केट शिकण्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत आणि हे सगळं फ्री आहे. जर का हे प्लॅटफॉर्म मित्रांनो फ्री असेल तर आपण का जॉईन करू नये? नक्कीच तुम्ही सगळे प्लॅटफॉर्म आपले जॉईन करून ठेवा, जेणेकरून अशा प्रकारचं लॉजिक तुमच्यासोबत शेअर करेन आणि तुम्हाला ते शिकायला मिळेल. जाऊया आपण स्क्रीनवर आणि बघूया की कशा प्रकारे माझं सिक्रेट मी यूज करत असतो. जाऊया आपण स्क्रीनवर. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत स्क्रीनवर आणि तुम्ही बघू शकता हा जो चार्ट आहे तो गोल्डचा म्हणजे X A U U S डीचा चार्ट आहे. मित्रांनो, पहिल्यांदा आपण बघूया की गोल्डचं जे सिक्रेट आहे, गोल्डच्या मुवमेंटचं म्हणजे गोल्ड रिव्हर्स होण्याचं जे सिक्रेट आहे ते आहे झिरो पॉईंट म्हणजे फिबोनाचीची झिरो पॉईंट सेवन एट सिक्सची लिक्विडिटी. ओके, चलो आता सगळ्यात आधी काय बघूया की झिरो फिबोनाचीची झिरो पॉईंट सेवन एट सिक्सची लिक्विडिटी म्हणजे तरी काय असतं. ओके, म्हणजे पुढचं जे ॲनालिसिस आहे ते तुम्हाला ॲनालिसिस समजण्यासाठी सोपं पडेल. म्हणून पहिल्यांदा काय आपण बघणार आहोत की फिबोनाचीची झिरो पॉईंट सेवन एट सिक्सची लिक्विडिटी म्हणजे काय असतं. ठीक आहे, चलो आता आपण काय बघूया की ही आहे फिबोनाची, ही आहे फिबोनाची. फिबोनाचीची जर का तुम्ही ओरिजिनल सेटिंग बघितलीत, फिबोनाचीची ओरिजिनल सेटिंग बघितली तर ती वेगळ्या प्रकारची असते, पण आपण ती सगळी सेटिंग न ठेवता मित्रांनो काही ठराविकच सेटिंग ठेवलेली आहे की जेणेकरून ती आपल्याला यूज करून आपल्याला चांगले चांगले ट्रेड पकडता येतील. आता त्याच्यामधली ठराविक सेटिंग म्हणजे कोणती, तर काही लेवल आपण फक्त आहेत इम्पॉर्टंट, त्याच लेवल आपण ठेवलेले आहेत. त्या कशा सेट करायच्या किंवा कोणत्या लेवल सेट करायच्या हे जर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर आपण त्या फिबोनाचीवर डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या चॅनेलवर आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता म्हणजे फिबोनाचीची सेटिंग कशी करायची ती. ओके, चलो आता ह्या सेटिंगमध्ये आपण फक्त तीन सेटिंग यूज करतो. कोणत्या तीन सेट सेटिंग मी जरा झूम करतो म्हणजे तुम्हाला तुम तुम्हाला ते क्लिअर दिसेल. ह्या बघा, ह्या ज्या सेटिंग आहेत ह्या ज्या सेटिंग आहेत त्या सेटिंग म्हणजे एक झिरो पॉईंट फायची एक लिक्विड सेटिंग जी लेवल आहे ती आपल्याला ठेवायची आहे. कुठली? झिरो पॉईंट फायची. दुसरी म्हणजे झिरो पॉईंट सिक्स वन एटची लेवल ठेवायची आहे आणि तिसरी म्हणजे झिरो पॉईंट सेवन एट सिक्सची लेवल ठेवायची आहे. ओके, फक्त आपल्याला या तीनच लेवल ठेवायचे आहेत, बाकी ज्या फिबोनाचीच्या इतर लेवल आहेत त्या आपल्याला सगळ्या अनटिक करायच्या आहेत. त्या अनटिक केल्या की ॲटोमॅटिक हाईड होतात. ओके, आता ही आहे, आपण जर खालून वर फिबोनाची केली तर त्याची सेवन एट सिक्सची लेवल आपल्याला खाली मिळेल आणि जर ही जर आपण फिबोनाची वरून खाली जर ड्रॉ केली म्हणजे सेलिंगची जर आपण ड्रॉ केली तर सेवन एट सिक्सची लिक्विडिटी आपल्याला अपसाईडला बघायला मिळेल. म्हणजे ही म्हणजे काय, तर ही जी सेवन एट सिक्सची लेवल असते, झिरो पॉईंट सेवन एट सिक्सची ही जी लेवल असते मित्रांनो, ती लेवल म्हणजे एक प्रकारची गोल्डची लिक्विडिटी त्या ठिकाणी गोल्डनी क्रिएट केलेली असते. ज्यावेळेस मार्केट अपसाईडला जातो आणि ती सेवन एट सिक्सची लिक्विडिटी घेऊन ज्यावेळेस सेलिंग साईडचा आपला ट्रेड किंवा सेलिंग साईडचा आपला सेटअप फॉर्म करत असतो, त्या सेटअपवर आपण जबरदस्त असे ट्रेड पकडू शकतो. आता बघूया की मार्केटमध्ये मार्केट गोल्ड कशा प्रकारे सेवन एट सिक्सच्या लिक्विडिटीनंतर मूव्ह होत असतो. आपण बघूया चार्टवर काय. तर तत्पूर्वी काय करूया आपण, जो आपण आज आज मी ट्रेड पकडलेला आहे, जर का तुम्ही टेलिग्रामवर बघितला असेल तर एक सेल साईडचा मी ट्रेड पकडलेला आहे आणि तो ट्रेड कशा प्रकारे आपण पकडला ह्याचंसुद्धा आपण पहिल्यांदा बघणार आहोत. आता हा जो मूव चालू आहे मित्रांनो, हा जो मूव मूव चालू आहे तो त्याचं पण तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे आपल्याला पकडता आला असता. आता मी व्हिडिओ बनवत आहे त्यामुळे हा मला कॅच करता नाही आला, पण आपल्या बरोबर सेटअपनुसार बनलेला होता. पण बघूया की स-, दुपारी दुपारी जे आपण सेल साईडचा पहिलाच ट्रेड पकडला, ओके, त्या ट्रेडला कशा प्रकारे आपण ॲनालिसिस केलं होतं, म्हणजे माझे जे सिक्रेट आहे सेवन एट सिक्सची लिक्विडिटी, या लिक्विडिटीचा कशा प्रकारे मी वा-, यूज केला होता. आता आपण काय करूया की ह्या ठिकाणाहून एक फॉल आलेला आहे, कुठून, ह्या ठिकाणावरून जो काही फॉल आलेला आहे तो down side down side down side, okay. त्याच्यानंतर मार्केट कुठे गेलं, रिटेस्टसाठी गेलं. आता हे रिटेस्टसाठी गेल्यानंतर आपण काय केलं की फिबोनाची ड्रॉ केली आणि त्या फिबोनाचीच्या सेवन एट सिक्सची लिक्विडिटी घेतल्या घेतल्या आपण ट्रेड घेतलेला आहे आणि जवळजवळ एकशे साठ पिपचा मूव जबरदस्त असा कॅच केलेला आहे. याचे तुम्ही स्क्रीनशॉट आपल्या टेलिग्राम चॅ-, चॅनेलला तुम्ही बघू शकता. चलो मी कसा प्रकारे ड्रॉ केली फिबोनाची ते पहिल्यांदा दाखवतो. मित्रांनो, हा जो मूव इथून आलेला आहे, इथून डाऊन साईडला आलेला आहे, तो मी येऊन दिला. त्याच्यानंतर मला डायरेक्शन डाऊन साईडचं कन्फर्म झालं. त्याच्यानंतर मला पाहिजे होतं एक रिट्रेसमेंट, कुठपर्यंत, फक्त फिबोनाचीच्या सेवन एट सिक्सच्या लेवलपर्यंत मला मूव पाहिजे होता, रिट्रेसमेंट पाहिजे होती. आता मी काय केलं की ही जी इथून जो फॉल झालेला आहे, हा बघा इथून जो फॉल झालेला आहे, इथून आता इथून फॉल झालेला आहे, पण हे सेलर्स इथून हे जे सेलर्स होते ते सेलर्स या मूवमध्ये निघालेत. त्यामुळं इथून जे मी फिबोनाची ड्रॉ केली ती कुठपर्यंत, ह्या लोपर्यंत.
ओके, चलो आता ह्या लोपर्यंत ड्रॉ केल्यानंतर मला काय मिळालं की मार्केटने एक फिबोनाचीची ही जी सेवन एट सिक्सची लेवल आहे, ही जी सेवन एट सिक्सची लेवल आहे ती मार्केटने, अम, काय केलेलं आहे, इथे लिक्विडिटी ग्रॅब केलेली आहे. ही लिक्विडिटी ग्रॅब केल्यानंतर मला कळलं की आता मार्केट डाऊन साईडला आलेलं आहे. आता ह्याच्यानंतर काय झालं बघा, पुन्हा काय केलं, इथून इथून मी इथं मी ट्रेड नाही घेतला, पण इथून मी काय केलं, स्ट्रक्चर चेंज होऊ दिलं आणि ह्याच्यामध्ये हे स्ट्रक्चर चेंज झालेलं आहे. त्याच्यानंतर आता बघा ही जी आहे ही सेवन सेवन एट सिक्सची लेवल आहे, ती मार्केटने ग्रॅब करून खाली स्ट्रक्चर चेंज केलं. स्ट्रक्चर चेंज केल्यानंतर मी काय केलं, पुन्हा ह्या ठिकाणावरून जी फिबोनाची ड्रॉ केली ती ह्या लोपर्यंत मार्केटने काय केलं बरोबर. आता ही मी जी मोठी फिबोनाची होती ती मी डिलीट करतो, म्हणजे तुम्हाला हे क्लिअर दिसेल. मार्केटने काय केलं, पुन्हा फिबोनाचीची सेवन एट सिक्सची जी लिक्विडिटी होती बरोबर ग्रॅब केलेली आहे आणि तिथून मोठा फॉल केला आहे. आपली एंट्री मित्रांनो ह्याच ठिकाणी झालेली आहे. ह्या ठिकाणी आपली एंट्री झालेली आहे, ह्या ठिकाणी आपली एंट्री झालेली आहे. एस एल होता ह्या स्विंगच्या वर फक्त काहीतरी ट्वेंटी पिपचा एस एल होता आणि बस जवळजवळ एकशे स हां एकशे साठ पिप आपण ह्या मूवमध्ये कॅच केलेल्या आहेत इथपर्यंत. म्हणजे ही लिक्विडिटी घेईपर्यंत मी टार्गेट ठेवलं होतं <clears throat> कमीत कमी. मला माहिती आहे इथून जर फॉल झाला तर मोठा, कारण हा जो रेड लाईन दिसतोय ना ती लाईनसुद्धा काय होतं प्रिव्हियस डेचा हाय होता, म्हणजे तो ॲज अ रेजिस्टन्स म्हणून काम करत होता. प्लस सेवन एट सिक्सची लिक्विडिटी घेतली होती, त्याच्यानंतर पुन्हा सेवन एट सिक्सची लिक्विडिटी घेतली, जबरदस्त अशी एंट्री मिळाली आणि त्याच्यामध्ये जवळजवळ एकशे साठ पिपचा आपल्याला मस्तपैकी टार्गेट मिळालेलं आहे. कुठल्या जोरावर? <clears throat> फक्त आणि फक्त फिबोनाचीच्या सेवन एट सिक्सच्या लिक्विडिटीच्या जोरावर. किती जबरदस्त फॉल केलं बघा, तुम्ही बघू शकता की जबरदस्त इथून फॉल केलेला आहे आणि पिन पॉईंट एंट्री केलेली आहे आपण. पिन पॉईंट एकदासुद्धा आपल्याला लॉस दाखवला. या रिव्हर्सलमध्येच माझी एंट्री झालेली आहे आणि तिथून आपला टार्गेट डन. आणि स्पीडला बघा किती, एकदा सेवन एट सिक्सची लिक्विडिटी घेतली की मार्केट एवढं जबरदस्त स्पीडला कोसळतं की खतरनाक एकदम. आता बघा हा एक मूव झाला, ठीक आहे. चलो आता मी तुम्हाला आत्ताचा ट्रेड जो गेलेला आहे आत्ताचा जो ट्रेड गेलेला आहे तो मी फक्त तुम्हाला दाखवतो, म्हणजे कशा प्रकारे तुम्ही हे ट्रेड कॅच करू शकता झिरो पॉईंट सेवन एट सिक्सच्या लिक्विडिटीच्या जोरावर. आता बघा, आता काय केलं मार्केटने, इथून जी लिक्वि सुरुवात झालेली आहे मोला अपसाईडच्या ते इथपर्यंत, ठीक आहे. मला काय केलं, ह्या ह्याच्यामध्ये स्ट्रक्चर मार्केटने चेंज केलेलं आहे. अपसाईडच्या साईडला मार्केटने इथून पण स्ट्रक्चर चेंज केलेलं आहे आणि इथून पण स्ट्रक्चर. ओके, चलो आता मला काय पाहिजे, फक्त मार्केट झिरो पॉईंट सेवन एट सिक्सच्या लिक्विडिटीच्या लेवलला पाहिजे. म्हणजे ती लिक्विडिटी एकदा ग्रॅब केली मार्केटने की मला काय पाहिजे होते, एंट्री पाहिजे. आता मी काय करणार बघा, इझी एकदम, काही ह्याच्यामध्ये कन्फ्युजन नाही किंवा काहीही असं खूप खूप मोठं ॲनालिसिस करायला लागते असं पण नाही. एक मिनिटाची टाईम फ्रेम आहे, तुम्ही इथे बघू शकता की एक मिनिटाची टाईम फ्रेम लावलेली आहे आणि त्या एक मिनिटाच्या टाईम फ्रेमवर ॲनालिसिस आहे, एकदम सुटसुटीत आहे. आता बघा, इथून जो मूव चालू केलेला आहे इथपर्यंत, याच्यामध्ये मार्केटने स्ट्रक्चर चेंज केलं, इथे क्लिअर झालं की मार्केट आता अप साईडला मूव्ह होणार. ठीक आहे, म्हणजे डायरेक्शन कळलं. आता मी काय करणार, इथून जी फिबोनाची ड्रॉ करणार ती कुठपर्यंत, इथपर्यंत. जबरदस्त बघा, बघू शकता मित्रांनो की मार्केटने ही जी सेवन एट सिक्सची लिक्विडिटी आहे, ही जी सेवन एट सिक्सची लाईन आहे, लेवल आहे, त्या लेवलची लिक्विडिटी घेऊन मार्केट अप साईडला मूव्ह झालेला आहे. जर का तुम्ही आता बघा, आता हा ट्रेड कसा कसा पकडता आला असता बघा, ही इथे ही लिक्विडिटी स्वीप केली आणि मार्केट अप साईडला गेलं. चलो ठीक आहे, आता मला पाहिजे होती फक्त पुन्हा एक एंट्री. चलो मग मी काय करणार की ही जी फिबोनाची आहे बघा, इथून लावणार ती इथपर्यंत छोट्या फिबवर. बस मला पुन्हा एकदा आता ही मोठ्या फिबची मी फिबोनाची मी काढून टाकतो. ओके, पुन्हा एकदा इथून इथे जी मी फिबोनाची ड्रॉ केली, बघा व्यवस्थित बघा, कन्फ्युजन नको. इथून इथे जी ड्रॉ केलेली आहे फिबोनाची, त्या फिबोनाचीची लेवलसुद्धा मार्केटने सेवन एट सिक्सची लिक्विडिटी घेऊन स्टार्ट मूव्ह केलेला आहे. आता सपोज जर तुम्ही मागाच्या प्रमाणे जसं मी सेलची एंट्री केली होती त्याप्रमाणे जर तुम्ही इथे इथे जर एंट्री केली तर आता बाय साईडची इथे एंट्री आणि ह्या स्विंगच्या खाली आपला एस एल, बस फक्त पंधरा पिपचा एस एल, फक्त पंधरा पिपचा एस एल. आता बघा टार्गेट बघा, इथे सिक्स्टी पिप झाले आणि जर का तुम्ही ह्या हायपर्यंत जर टार्गेट ठेवलं असतं, ह्या बस इथपर्यंत, मी काही जास्त तुम्हाला दाखवत नाही. हे हे जे पुढं मूव झाला आहे तो वेगळा, पण इथपर्यंत जरी तुम्ही टार्गेट ठेवले असते तरीसुद्धा तुम्हाला वन थर्टी पीप कॅच करता येतात. कुठल्या जोरावर? फक्त आणि फक्त फिबोनाचीच्या झिरो पॉईंट सेवन एट सिक्सच्या लिक्विडिटीच्या जोरावर. एकदा ती लिक्विडिटी स्वीप झाली, आपलं डायरेक्शन कन्फर्म डायरेक्शन कन्फर्म होणं गरजेचं आहे. डायरेक्शन कन्फर्म झालं, ट्रेडमध्ये एंट्री घ्यायची, एस एल चेक करायचं तत्पूर्वी एस एल व्यवस्थित आहे म्हणजे जास्त मोठा नाही लागला पाहिजे, हे मात्र काळजी घ्यायची. ओके, जेवढा कमी असेल तेवढा पाहिजे. एकदा एंट्री घेतली की मग कन्फर्म. बघा इथल्या इथे तुम्हाला मी दोन ट्रेड दाखवते, दोन. हा एक मी कॅच केलेला, फक्त हा माझा मिस झाला का मी ही सगळी ही व्हिडिओची तयारी करत होतो त्या ह्याच्यामध्ये माझा हा मिस झालेला ट्रेड, पण जबरदस्त असा ट्रेड सेवन एट सिक्सच्या लिक्विडिटीच्या जोरावर आपण कॅच करू शकतो. आणखी तुम्हाला दाखवतो की मार्केट कशा प्रकारे फिबोनाचीची सेवन एट सिक्सची लिक्विडिटी घेतल्यानंतर मूव्ह करत असतो. हे बघा, दिसलं किती जबरदस्त मूव्ह पकडता येतात बघा तुम्हाला. हे बघा, इथून फॉल केला आहे मार्केटने, इथून फॉल केला आहे, इथून फॉल केला आहे मार्केटने, इथे स्ट्रक्चर ब्रेक केलेला आहे. स्ट्रक्चर ब्रेक केल्यानंतर आपण काय करायचं आहे, इथून जी मी फिबोनाची ड्रॉ केली ती कुठपर्यंत, इथून जी फिबोनाची ड्रॉ केली ती इथपर्यंत, कारण इथून अपसाईडला गेले ना रिट्रेसमेंटसाठी, इथून जी इथपर्यंत. बस मार्केटने जबरदस्त असा पुन्हा सेल साईडचा सेवन एट सिक्स लाख एंट्री वरती स्विंगच्या एस एल टार्गेट इथपर्यंत जरी घेतलं तुम्ही तरी एकशे ऐंशी पिपचं मित्रांनो टार्गेट तुम्हाला कॅच करायला मिळतं, फक्त आणि फक्त झिरो पॉईंट सेवन एट सिक्सच्या लिक्विडिटीच्या जोरावर. फक्त आपला डायरेक्शन कन्फर्म पाहिजे. काय डायरेक्शन कन्फर्म झालं की मार्केट जे रिट्रेसमेंटसाठी जातो ती रिट्रेसमेंट कुठपर्यंत आपण थांबायचं आहे, वेट करायचं आहे झिरो पॉईंट सेवन एट सिक्सच्या लिक्विडिटीच्या लेवलपर्यंत. एकदा तिथे रिजेक्शन मिळालं, एंट्री करायची, आपला एस एल बघायचा वरती किती होतोय, आपल्याला जर व्यवस्थित वाटला एस एल एंट्री करायची, बस जबरदस्त मूव. बघ आता बघा, आत्ताच्या आत्ता तुम्हाला किती दाखवले, एक दोन, हा तिसरा ट्रेड, आणि आणखी आहेत, आणखी खूप बरेच आहेत. कारण मार्केटमध्ये जे हे जे आता बघा छोटे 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 पण छोटे म्हणजे छोटे हे मूव पण मूव मोठे, छोटी रिट्रेसमेंट पण मूव मोठे. आता बघा काय केलं मार्केटने ह्या ठिकाणी? इथून मार्केट फॉल करायला सुरुवात केली, इथून फॉल करायला सुरुवात केली, इथून फॉल करायला सुरुवात केली, इथे केलं structure change. Okay, structure change केल्यानंतर मला कन्फर्म होते काय मार्केटचं direction down side. Down side झाल्यानंतर मी काय करणार, इथून जी फिबोनाची ड्रॉ करणार ती इथपर्यंत. बस मला माझी सेवन एट सिक्सची लिक्विडिटी मला कळली. परफेक्ट एंट्री बघा. प्रिव्हि आता लिक आपण हे कुठे ठेवायचं आहे, एस एल पण व्यवस्थित लावायचं आहे प्रिव्हियस स्विंगच्या अपसाईडला. जरी मार्केट किती अपसाईडला गेले इथं तरी प्रिव्हियस स्विंग ओलांडला नाही पाहिजे. ओके, बघा एंट्री आणि टार्गेट बघा, कमीत कमी इथपर्यंत इथपर्यंत जरी ठेवलं मी मी हे हे जे आहे अनरिअलिस्टिक अनरिअलिस्टिक नाही बोलता येणार, कारण काही लोक होल्डिंग कॅपॅसिटी असते चांगली, ती जर होल्डिंग कॅपॅसिटी चांगली असेल तरी तुम तुम्हाला किती मिळेल, जवळजवळ दोनशे चाळीस पीप. पण आपण तेवढं नको, सोडून द्या, तेवढं आपली कॅपॅसिटी पण नाही तेवढी होल्ड करण्याची. सपोज ह्या ह्या स्विंगपर्यंत, हा जो स्विंग आहे तिथपर्यंत जरी आपण कॅच केलं तरीसुद्धा आपल्याला किती एकशे चाळीस पीप गोल्डमध्ये मित्रांनो बिलकुल कमी नाही. जर का तुम्ही zero point ten lot size घेतलीत कमीत कमी झिरो पॉईंट टेन तरी तुम्हाला चौदा हजार ॲप्रॉक्स मिळतात, चौदा हजार. आणि जर का तुम्ही स्टँडर्ड लॉट घेतला तर ते तुम्ही फक्त हिशोब करा, मी काय ते सांगत नाही. पण जरी तुम्ही झिरो पॉईंट टेन घेतलं तरीसुद्धा ह्या ट्रेडमध्ये तुम्हाला चौदा हजार कॅच करता येतील मित्रांनो. अशा प्रकारचे मोठे मोठे ट्रेड आपल्याला कॅच करता येतील कुठल्या जोरावर. आणि हे जे मी कॅच करतोय ते हे सिक्रेट आहे जे आपल्या स्टुडंटबरोबर शेअर केलेलं आहे, आज मी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करत आहे. आता ह्याचं काय करायचं आहे, तुम्ही आता हे सगळं व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं त्या त्याची तुम्ही प्रॅक्टिस करा. पहिलं काय करा, तुम्ही डायरेक्शन बघा, त्याच्यानंतर मार्केटची रिट्रेसमेंट बघा, स्ट्रक्चर चेंज कन्फर्मेशन करायचं आहे, रिट्रेसमेंट बघायचे कुठपर्यंत, झिरो पॉईंट सेवन एट सिक्सच्या लिक्विडिटीपर्यंत. बस ट्रेड मारायचं, तिथे एंट्री करायची. छोटे एस एल आहेत, आरामात तुम्हाला चांगल्या प्रकारचे टार्गेट कॅच करता येतील. मित्रांनो हे होतं माझं टॉप सिक्रेट जे आज मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. जर का हे सिक्रेट तुम्हाला आवडलं असेल किंवा ह्या व्हिडिओमधलं जे नॉलेज आहे ते तुमच्यासोबत तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करायचं आहे, कारण हे नॉलेजेबल जे व्हिडिओ आहेत ते मित्रांनो पैसे भरूनसुद्धा कोण सांगत नाही. ही आजची खरी परिस्थिती आहे. जर का तुम्हाला हा व्हिडिओमधून काहीतरी शिकायला मिळाला असेल नक्कीच या व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायचं आहे, टेलिग्रामला पण जॉईन व्हायचं आहे, इन्स्टाला पण जॉईन व्हायचं आहे. हे सगळ्या प्रकारे जे प्लॅटफॉर्म आहेत ते आपल्याला नॉलेजेबल आहेत. ओके, चलो मग आपण भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी स्ट्रॉंग नॉलेज घेऊन. तोपर्यंत नमस्कार.